हा ती आहे सकाळची गावाकडची पहाट. पडलंय जोरात आणि आपण आता चाललोय टोळीकडं. सकाळचं अडकलं ट्रॅक्टर पण काढलंय. पुन्हा पुन्हा एकदा एक लोडिंग इथं आता भरायचं, अजून एकदा भरायचं. इकडे जाऊन वाढायला काय आहे. तोडायच्या मळणीला प्लॉट भरायला चालू आहे. अको ना आहे नव्वद सत्तावन्नचा प्लॉट. हे आमची गँग. हे बघा झेंडा बघा कुठं पण नाही, सुट्टी नाही, <laughs> लांब आहे, एकच ऊस तोडायचा. हे आहेत वाडीवाली सगळी. हा इथनं चालू झालं की डायरेक्ट ओके. खडपा पाडून ओके. खडपा पाडले आणि आमचं फडकीर आता भरायला जाईल. भरायचा कोवाडे. बाकी सगळे उभा आहे हो. चला त्या कोवाडला हे जरासं आहे ते वारावर पडले.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मराठी यूट्यूबर प्रफुल्ल चव्हाण आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. हे आपले पाठीमागची तोडण्याची गँग आणि हा ऊस भरला आहे, ट्रॅक्टर आपला अडकला आहे. तर आता आपल्याला ट्रॅक्टर बाहेर काढायचा प्रयत्न चालू आहे. संध्याकाळचे सहा वाजलेत. सुंदर पहाट. फडातला आपण ऊस भरून आणला आहे. मागची गँग आपली तोडणी चालू आहे आणि हा आपला भरलेला आजचा लोड.
लोडिंग आपला एक ट्रॅक्टर कंप्लीट झालाय. लोडिंग झालंय, पाच सहा भर आहेत. दुसरा ट्रॅक्टर भरायचा आहे अजून. कांडे येत आहे कोणाला नाही यांच्या इथं.
लय आहे तू कांड्या वलपडावरती का बाबांना काय
ती दुसराचा प्लॉट आहे. तो एक प्लॉट कंप्लीट.
सुरुवात. एक ट्रॅक्टर आपण रस्त्यावर लावलेला आहे आणि दुसरा विपुल सर गाडे यांचा प्लॉट थोडा आहे, शंभर बारा होणार ते असं बाहेर. भैरवाना लई कचरा करू नको जा. बस शंभर बारा आहे फक्त. आता झाल्या दोन लाईनी गेल्या, तिसरी चौथी पाचवी झालं, ऊसच संपला. हा ब्रेक, चहाचा टाइम झालाय.
चार वाजलेले आहेत. पप्पांना इकडे बसले आहेत माझ्या बाजूला आणि आपली गँग चहा प्यायला थांबली आहे. दोघं तिघे जण अबसेंट आहेत. सगळ्यावर
संध्याकाळचे साडेचार वाजून गेलेले आहेत. <clears throat> सगळ्यात तगडा ऊस नव्वद सत्तावन्न सडपटाका चालू आहेत. सकाळची जोडणा तर तयार प्लॉट गाडा आहे चालू. पात लागलेली आहे सगळ्यांची, पडलेलं लई होतं. चला दोन्ही टोले आपल्या भरून झालेले आहेत. आजचा कार्यक्रम संपला आणि आपला लॉग पण आता आपण आज संपवतोय. तोडणी झाली म्हणून वाचल्याचं तुम्ही, <laughs> नाही तर असं वाईट पडलेलं मध्ये चार जण गोळा होणार होते जाऊ द्या. चला भेटूया एकदा नवीन लॉगमध्ये पुन्हा एकदा परत.